मित्रांनो, महाराष्ट्राला गडकिल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. त्या गडकिल्ल्यांना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा लाभलेला आहे. इतिहासातील अनेक सुवर्ण क्षण, अनेक मोहिमे, आनंदाचे दुःखाचे क्षण याचे हे किल्ले साक्षीदार आहेत. पण मग प्रश्न असा येतो की दिवाळीत किल्ले का बनवतात? चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. जय शिवराय मित्रांनो, मी जयेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, दिवाळीत किल्ला का बनवतात हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा याविषयी ज्येष्ठ मंडळी एक उदाहरण देतात. ते असं सांगतात, पूर्वीच्या काळात दळणवळणाची साधने नव्हती, त्यामुळे गावातील काही ठराविक लोकच गड किल्ले पाहायला जात होते. मग ते तिथून आल्यावर दिवाळीच्या काळात लहान मुलांना त्या किल्ल्यांचा इतिहास सांगत असे. त्यात किल्ल्याची बांधकाम शैली, त्यावर असणारे बुरुज, त्याची माहिती गोष्टीच्या रूपात सांगायचे. मग त्यानुसार मुलं किल्ल्याची प्रतिकृती साकारत असे. किल्ला तयार केल्यामुळे मुलांना गड किल्ल्यांचा इतिहास कळत होता. किल्ला हे शौर्याचं, धैर्याचं प्रतीक मानले जातात. शिवाय दिवाळीच्या सुट्टीत एक विरंगुळाही मिळत असे. पुढे हीच गोष्ट परंपरा बनत गेली आणि दिवाळीला किल्ला तयार करणे सुरू झाले. मित्रांनो, कारण काहीही असो, पण ही परंपरा खूपच छान होती. दिवाळीत किल्ले बनवण्याच्या या परंपरेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.